मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. स्वर्गीय पंढरी तात्या नागरे भाजी मार्केट संघटनेच्या वतीने विभागीय अधिकाऱ्यांना निवेदन. अशोकनगर येथील भाजी मार्केटमधील भाजी विक्रेत्या नागरिकांनी सातपूर विभागीय अधिकारी सुनीता कुमावत यांना भाजी मार्केटमध्ये विविध सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी निवेदन दिले आहे. यामध्ये भाजी विक्रेत्यांचे म्हणणे आहे की मार्केटमध्ये मनपाच्या वतीने लाईट द्यावी, महिला व पुरुषांसाठी स्वच्छतागृहाची व्यवस्था करावी, पार्किंगची व्यवस्था करावी, सी सी टी व्ही बसवावेत, सुरक्षा रक्षक नेमावेत, मार्केटचे गेट दुरुस्ती करावे अशा विविध प्रकारचे निवेदन अशोकनगर भाजी मार्केटमधील भाजी विक्रेत्या महिलांनी विभागीय अधिकाऱ्यांना दिले आहे. यावेळी छावा क्रांतीवीर संघटनेचे अध्यक्ष करण गायकर, सामाजिक कार्यकर्ते दीपक नानाजी लोंढे, रवी पालवे यांच्यासह नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी शरद नागरे, सुदाम माळी, मोठाभाऊ बडगुजर, शंतनू महाजन, वाल्मिक पवार, अक्षय पवार, दत्ता चकोर, शिवाजी बोडके, गोरख माळी, उत्तम तिवडे, राजू महाजन, पिंटू धात्रक, बस्तीराम कथार, कल्पना धात्रक, अल अलका कथार, गोदाबाई माळी, हर्षल बडगुजर, योगेश नागरे, अंकुश नागरे उपस्थित होते.
पूर अशोकनगर येथील स्वर्गीयवासी पंढरीनाथ तात्या नागरे या भाजी मार्केटचा पावतीचा विषय या ठिकाणी होता. मनपाकडनं कुठल्याही सोयी सुविधा दिल्या जात नाही. बाहेर बसणाऱ्या रस्त्यावरच्या लोकांचे अतिक्रमण करून बसतात, त्यांच्यावर कारवाई केल्या जात नाही. त्या ठिकाणी ज्या सुविधा पाहिजे, ज्या शासनाकडनं महापालिकेकडनं दिल्या जातात, अशी एकही सुविधा त्या मार्केटमध्ये नसताना बळजबरीनं साठ रुपये पावती, दैनंदिन पावती ही वसुली केल्या जाते. त्याच्या विरोधात सर्व भाजी मार्केटमधले सगळे व्यापारी या ठिकाणी आलेत. विभागीय अधिकाऱ्यांना त्या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे की तुम्ही पावती घ्या, जरूर घ्या, पहिले महापालिकेच्या सगळ्या सुखसुविधा द्या. तुम्ही पहिले चुकीचे आहात, तुम्ही चुकीचा असताना आमच्याकडून चुकीची बळजबरीची ही कर वसुली करणं योग्य नाहीत. त्यांनी शब्द दिला की उपायुक्त आणि आयुक्तांकडे या संदर्भात बैठक लावू, या विषयासंदर्भात लवकरच त्याच्यावर तोडगा काढू. आम्ही त्यांना सांगितले आज आम्ही शांततेच्या मार्गाने या ठिकाणी निवेदन देत आहोत, पण जर आमच्या मागण्यांवर सकारात्मक निर्णय झाला नाही तर सर्व भाजी मार्केटचे हे सगळे जेवढे व्यापारी आहेत त्या ठिकाणी, जेवढे व्यवसाय करतात, हे मनपा आयुक्तांच्या दालनात जाऊन बसतील, त्या ठिकाणी न्याय मागतील. कारण सुविधा तुम्ही द्यायच्या नाहीत, अपुऱ्या सुविधा तुमच्यामुळं आहेत, तुमच्या चुकीच्या धोरणांमुळं त्या त्या ठिकाणी ट्रॅफिक जाम होते, तुमचे सुरक्षाकर्मी नाहीत त्या ठिकाणी, सी सी टी व्ही नाहीत, शौचालय नाहीत, लाईटची व्यवस्था व्यवस्थित नाही त्या ठिकाणी, आरोग्याचे प्रश्न मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी उपस्थित असताना तुम्ही अशा पद्धतीने सक्तीची करवसुली करू शकत नाही. तुम्ही करा ना, जी शासन दरांना योग्य आहे, या लोकांनाही परवडेल. अरे तुम्ही साठ रुपयासारखी पावती त्यांच्याकडून वसूल करणार, त्यांना काय मिळणार आहे? शंभर रुपये रोजरोटी क कमावणारी ही लोकं हातावरची मंडळी आहे. धनदांडग्याला सोडून द्यायचं आणि गरिबावर तलवार ठेवायची, हे काही महापालिकेचं धोरण योग्य नाही. त्यामुळं येत्या आठ दिवसामध्ये त्यांनी हा निर्णय द्यावा, अन्यथा आम्ही बाजार, सामाजिक कार्यकर्ते दीपक नाना लोंढे यांनीही त्या ठिकाणी भूमिका मांडली, तुम्ही नाही केलं आम्ही या ठिकाणी बाजार मांडू, कारण इथं सगळ्या सोयीसुविधा आहेत आम्हाला, आणि मग इथं येऊन बसू.
नाही झालं तर बाजार इथं भरवणार. इथं बाजार बसवतो.
मग तुम्हाला साठ रुपये पावती घ्यायची तर घ्या, पण अन्याय करू नका, ही आमची मागणी आहे. अन्यायाच्या विरोधात आम्ही सगळे रस्त्यावर उतरू, सर्व लोकप्रतिनिधी रस्त्यावर उतरतील आणि शासनाला, महापालिकेला याचा जाब विचार.
अशोकनगर भाजी मार्केट इथे आपला फेरीवाला झोन आहे. जवळजवळ नव्वद फेरीवाल्यांची तिथे नोंदणी आहे. ॲट प्रेझेंट तिथे साठ ते स साठ फेरीवाले बसतात आणि पण दहा एक शेतकरी बसतात. तर तिकडे मनपाने फेरीवाला झोन अवर्ग केलेला आहे. तो फेरीवाला समितीमध्ये तो निर्णय झालेला आहे आणि अवर्ग फेरीवाला झोनसाठी साठ रुपये दैनिक पावती आहे. ही सर्वच फेरीवाला झोन त्यांच्या त्यांच्या हिशोबाने जी पावती त्यांना अलॉटेड असेल त्याप्रमाणे फेरीवाले पावती फाडत असतात. पण दोन हजार एकोणावीस पासून अशोकनगर भाजी मार्केटमधून कुठलीही पावती हे नागरिक भरायला तयार नव्हते. त्यांच्या वेगवेगळ्या मागण्या आहेत, तिकडे तिकडे शौचालय नाही आहे, सी सी टी व्ही पाहिजे, त्यांनी बरेच मुद्दे आत्ता दिलेले आहेत. परंतु शहरामध्ये असे अनेक भाजी मार्केट आहेत की जिकडे ओपन स्पेसमध्ये फक्त लोकांना बसवलेलं आहे आणि ती लोकही आपली मनपाची जी दैनंदिन पावती आहे ती फाडत आहेत. अशोकनगर भाजी मार्केटला आपण प्रशस्त अशी मंडई करून दिलेली आहे, ओटे करून दिलेले आहेत, पावसामध्ये त्यांना बसायची व्यवस्थित सोय आहे आणि प्रशासनाची अशी भूमिका आहे की त्यांनी पावती सुरू करावी, दैनंदिन पावती फाडावी. त्यांचं जे म्हणणं आहे की पावती कमी करावी, तर हे फेरीवाला झोन समितीसमोर त्यांनी जे निवेदन दिलेलं आहे त्याप्रमाणे आम्ही ठेवू. समितीने जर त्याला मान्यता दिली तर त्यानुसार ज्या दिवशी मान्यता मिळेल, आयुक्तांचे आदेश होतील, त्या दिवसानंतर ते सुधारित दर त्यांना लागू होतील. आणि ज्या सोयीसुविधा त्या मागता आहेत त्यासाठी मनपाला त्या भाजी मार्केटकडनं इन्कम पण आवश्यक आहे, त्यानंतरच मनपा तिथे इन्व्हेस्टमेंट करू शकेल. तर हे त्यांना काल पटवून दिलेलं आहे परवा. त्यानुसार काल परवापासून त्यांचे आम्हाला पावत्या सुरू झालेल्या आहेत. त्याप्रमाणे त्यांनी आज निवेदन दिलेलं आहे की पावती कमी करावी, सोयीसुविधा द्यावी. यासाठी मुख्यालयामध्ये चर्चा करून प्रस्ताव ठेवण्यात येईल आणि फेरीवाला समितीसमोर जे त्यांची पावती कमी करण्याचा आहे तो प्रस्ताव ठेवण्यात येईल. तोपर्यंत सर्व फेरीवाल्यांनी मनपाला सहकार्य करावं. जी पावती ठरलेली आहे त्याप्रमाणे पावती भरणा करून स्वतःची आणि मनपाची दोघांची प्रगती करून घ्यावी.
सायंकाळी काल का परवा काल परवा काल अ, परवाच्या दिवशी सायंकाळी अ, विभागीय अधिकारी सुनील कुमावत मॅडम या अशोकनगर भाजी मार्केट येथे आल्या असता त्यांनी प्रत्येक जे भाजी विक्रेते त्यांना साठ रुपये पावतीची कंपल्सरी केलेलं आहे असं आम्हाला कळालं. काल परवा आमच्या नगरसेवक इंदुबाई नागरे या बाहेरगावी असल्या कारणाने त्यांनी आज महापालिका अ, विभागीय अधिकारी यांची भेट घेतली सर्व भाजी विक्रेत्यांनी व ज्या संबंधित पावती संदर्भात जो विषय होता त्यांनी त्यांच्या मागण्या मांडलेल्या आहे. मागण्या संदर्भात असा विषय का तिथे सी सी टी व्ही नाही, लाईटची सोय नाही. महापालिकेच्या वतीने जर आ, प्रत्येक नागरिक जर कर भरतोय मनपा प्रशासनाचा तर त्यांना सोयी सुविधा जर दिल्या नाही तर त्या पावतीचा उपयोग काय, असं सर्व भाजी विक्रेत्यांचं म्हणणं आहे या ठिकाणी. आणि तिथं लाईटची सोय नाही, सी सी टी व्ही नाही, दोन्ही जे भाजी मार्केटचे गेट आहे गेटची पूर्ण तुटलेली अवस्था आहे, कुठलाही सुरक्षा रक्षक नाही तिथं, पाण्याची सोय नाही तिथं पिण्याची.
चोऱ्या होता.
त्याच्यानंतर महिलांसाठी स्वच्छतागृह नाही, संडास बाथरूम नाही, चोऱ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे, भुरटे चोर पण तिथं भरपूर आहे. तर या सुविधा आम्हाला पहिले प्रथम ज्या मूलभूत सुविधा आहे भाजी विक्रेत्यांसाठी त्या दिल्या पाहिजे. त्या नसल्या कारणाने तिथं संध्याकाळी रोजचं होणारं बाहेर काही भाजी विक्रेते पण बसतात, त्यांचं अतिक्रमण आहे, बाहेर रोडला भरपूर भाजी विक्रेते बसतात, त्यामुळे या लोकांचा धंदा होत नाही, त्यांच्या उपासमारीची वेळ आलेली. आज आम्ही म्हण विभागीय अधिकाऱ्यांना त्या संदर्भात एक मागणीचं पत्र दिले का आम्ही कुठल्याही प्रकारची पावती देणार नाही, आम्हाला पहिले ज्या आमच्या सुविधा आहे, आमच्या मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्यात, त्यानंतर आम्ही काय असेल ती पावती द्यायला ते भाजी मार्केटवाले ते तयार आहे. परंतु आम्ही या संदर्भात या एक दोन दिवसात महापालिका आयुक्त मनीषाताई खत्री यांची, नगरसेविका इंदुबाई नागरे व सर्व भाजी मार्केटचे जे काही कोर कमिटीचे सदस्य त्यांचे आयुक्तांची भेट घेऊन या संदर्भात तोडगा काढण्याचं आम्ही त्यांना आश्वासन दिले की आम्ही आयुक्तांकडे जाऊन त्या संदर्भात आपण पुढची काय दिशा ती ठरवू. तोपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकारची पावती देणार नाही, सर्व भाजी विक्रेत्यांनी सांगितले. आणि आता विभागीय अधिकाऱ्यांना पण तसं आम्ही हे पत्र दिलेले, आम्ही कुठल्याही प्रकारचे यांना पावती देणार नाही, जोपर्यंत आम्हाला या सुविधा मिळत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारची पावती देणार नाही. सगळ्या सुविधा चालू करा, त्यानंतर काय असेल ते महापालिकेच्या नियमानुसार आम्ही ते पावती द्यायला तयार आहे, याची सर्वांनी दक्षता घ्यावी.
स्थापन झालेलं आहे. हे ओपन प्लेसमध्ये हे भाजी मार्केट बसवलं महिलांसाठी. तिथं कमीत कमी सत्तर ते ऐंशी महिला आपल्या परपंचाचा उद उदरनिर्वाह करते. तरी साठ रुपयावरची पावती वीस रुपयापर्यंत आणावं, त्याच्यात लाईट, नळ आणि बाथरूमची सोय करावी विनंती. विभागीय अधिकाऱ्यांना आम्ही आताच निवेदन दिलं, ते आयुक्तांशी चर्चा करणार आहे. याच्यावर लवकरच्या लवकर तोडगा काढावा, नाही तर आम्ही जन आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. भाजी मार्केट पूर्णपणे बंद करू आणि रस्त्यावर बसू ही विनंती.
रे भाऊ.
त्या दादा आले होते पावती घ्यायला, त्यांनी साठ रुपये रोज घेतला, पण अक्षरशः साठ रुपये रोज त्यांना द्यायचा, वीस रुपये लाईटीला द्यायचा, दीडशे रुपये टेम्पोवाल्याला द्यायचा. एक दिवस माल आणायला तीन दिवस विकायचा, हे तर गरीब माणसाला शक्य नाही आहे. तरी तुम्ही नियमाने जो नियम आहे त्याच्यानेच घ्या बा. गरीबाचं रक्त पिऊन काय उपयोग नाही. आणि अजून आम्हाला दमदाटीवरून ते करता, आमचे फोटो काढून नेता, कशासाठी? तुम्हाला जर दोन आम्हाला म्हणा दोनशे रुपये रोज देणारे लोक आहे, तुम्ही जागा खाली करावा. आम्ही एकोणनव्वद सालापासून त्या अशोकनगरमध्ये बसतोय, हां, आणि आज तुम्ही आम्हाला जागा खाली करायला लावता कशामुळे? हां, आज आम्ही तिथं मार्केट बसवलं, पहिले आम्ही दोन तीनच लोक होतो, आणि त्याच्यात दुसरा पर्याय म्हणजे गोर गरीबच भाजीपाला विकतं. ज्याची परिस्थिती उत्तमाची आहे तो कधीच रोजगार करू शकत नाही. कोणाला सुनांचा त्रास आहे, कोणाला पोट पाणी भरायला मार्ग नाही, म्हणून ते गरीब लोक आपला उदरनिर्वाह भागवण्यासाठी दोन तीन टोपल्या भाजीपाला आणून आपला उदरनिर्वाह भागवतात. आम्हाला जर पगार पाणी राहिला असता किंवा काही प्रॉपर्टी राहिली असती तर आम्हाला काही बाजारात बसायची आज हाऊस नाही बुवा. तरी कृपा करून कमीत कमी वीस रुपयापर्यंतच पावते आमची भरायची कॅपॅसिटी आहे, याच्यावरती नाही. आणि त्याच्यात लेडीजला बाथरूमची सोय नाही, काहीच नाही, गेट नाही, पाणी नाही, नळ नाही, आणि तुम्ही वरून येऊन आम्हाला बोलता.
पाण्याची, नळाची सोय.
तरी याच्यावर त्यांनी उत्तमपैकी मार्ग काढावा हीच विनंती, नाही तर आंदोलन करण्यास आम्ही तयार आहोत.
नाही तर जन आंदोलन छेडल्या जाईल, मार्केट पूर्णपणे बंद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.